नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आता मी आज व्हिडिओ टाकणार आहे, कारण कामाच्या कामामुळे बिझी असल्यामुळे व्हिडिओ टाकायला जमत नव्हती. पण पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, थोडासा वर्कआउट केल्यानंतर आता रनिंग करतोय. विंटर असल्यामुळे ना जरा घाम कमी येतोय आणि थंड हवा असल्यामुळे ना ब्रिदिंगला पण प्रॉब्लेम होतोय. मित्रांनो, रनिंग आता कंप्लीट झाली आहे. तुम्ही मागे बघ मागे बघू शकता की सकाळ सकाळ कसा अनुभव येतो जेव्हा आपण फुल जोशमध्ये काहीतरी ट्राय करतो आणि देवसुद्धा आपल्याला साथ देतो. मित्रांनो, आज माझा बर्थडे असल्यामुळे सगळ्यांनी कमेंटमध्ये हॅपी बर्थडे लिहायला विसरू नका. मित्रांनो, मी माझ्या आयुष्याची जेवढी पण वर्ष वाया घालवलेत त्याच्यातून काही अनुभव आलेत मला, ते तुम्हाला मी शेअर करतो. की कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे, आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. कारण बघा ना, मी इतके दिवस व्हिडिओ का टाकत नव्हतो, कारण मला पब्लिकमध्ये जायची भीती वाटायची आणि त्यांच्यासमोर कॅमेरा ओपन करून बोलायचं वगैरे ना, ते खूप असं ऑकवर्ड वाटायचं मला. नंतर मित्रांनो, मी रिअलाईज केलं की ही लोकं कोण आहेत, ही अर्ध्याहून जास्त लोकं मला ओळखत पण आहेत की किंवा खूप लोकं मला ओळखत पण आहेत, ह्यांच्यासमोर का लाजायचं. आणि मी जर असंच कंटिन्यू करत राहिलो की अरे लोकांची भीती, लोकं काय बोलतील, तर नंतर मला रिअलाईज झालं की मी असं लाईफमध्ये कधीच पुढे जाऊ शकत नाही, ग्रोथ करू शकत नाही. कारण प्रत्येक वेळी आपल्याला वाटणार की अरे हा बघतोय, तो बघतोय. त्याच्यामुळे मी आता ही गोष्ट सोडून दिली आणि यापुढे तुमच्यासाठी व्हिडिओ येतच राहतील. आपण विचार करतो मित्रांनो की लोकं काय बोलतील, पण खरं सांगू ते आपल्याला मॅटर करतच नाही लोकं काय बोलतील. कारण आता ते आपल्याला नावं ठेवतील, हे बोलतील की तू काय करत नाहीस लाईफमध्ये, हे ते. पण जेव्हा आपण सक्सेसफुल होतो ना, तेव्हा तीच लोकं आपल्या आपल्याला कॉंग्रॅच्युलेट करायला येतात, प्लस अभिनंदन करायला येतात. त्यामुळे लोकांचं लोकं काय बोलतील ही गोष्ट सोडूनच द्यायची, कारण आपण कधीच आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही जर हा विचार केला तर. त्यानंतर आपण मित्रांनो रोज एक गोष्ट बोलत असतो की ही गोष्ट आपण नंतर करू, नंतर करू. पण एक गोष्ट लाईफमध्ये लक्षात ठेवा की नंतर कधीच येत नाही. आपण एखादी गोष्ट उद्यावर टाळतो की उद्या करणार, पण उद्या येतच नाही. किंवा आपण एका परफेक्ट टायमिंगची वाट बघत असतो की हा सण झाल्यानंतर मी ही गोष्ट चालू करेल. पण ना इन रा इन रिअल लाईफमध्ये ना असं कधी होतच नाही. आपण ती गोष्ट ना पुढे पुढे टाकतच जातो. त्यामुळे आज जे काही आहे ते आजच, आत्ता प्रेझेंटवर, उद्या कधीच नाही येत. आता मी चालतोय चालतोय आणि मला एखादी गोष्ट करायची आहे, पण ती मी बोलतोय की मी ती गोष्ट उद्या करेन आणि माझा ॲक्सिडेंट झाला, आता मी ऑन the spot माझं काही झालं तर उद्याचा दिवस मी बघूच शकणार नाही. त्यामुळे जे काही आहे ते प्रेझेंटवर आहे, वर्तमान काळात आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याकडे ना कारणं खूप असतात की ही गोष्ट मला का नाही करायची, त्यापेक्षा ना आपण ही गोष्ट का करायची यावर जास्त भर देणं खूप गरजेचं आहे. आज सकाळी मला उठायची अजिबात इच्छा नव्हती, कारण सकाळी मस्तपैकी थंड हवा पडते, जागाच येत नाही, आणि तरी पण मी असा उठलो आणि जीवावर आल्यावर जबरदस्ती मी उठलो, वर्कआउटला आलो. माझा थोडा पायाला पेन होतोय कारण मला थोडंसं लागलंय, बट स्टील मी ते कारण सोडलं, ते कारण मी सोडलं आणि मी वर्कआउटला का आलं पाहिजे, का गरजेचं आहे या गोष्टीवर भर दिला. त्याच्यामुळे मी आता वर्कआउटला आलोय, माझं जे प्रोडक्टिव्ह काम आहे ते मी आता करतोय. त्यामुळे मित्रांनो ना, लाईफमध्ये का नाही केलं पाहिजे यापेक्षा का केलं पाहिजे या गोष्टीवर जास्त भर देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लाईफमध्ये ना आपण ना वाईट गोष्टी खूप लवकर अडॉप्ट करून घेतो, त्या लवकर शिकतो, पण त्याऐवजी जर आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायची झा शिकायच्या झाल्या तर त्याला खूप वेळ लागतो आणि ती गोष्ट आपण सहजासहजी करू शकत नाही. माझ्या लाईफमध्ये सुद्धा खूप चुकीच्या गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत, चुकीच्या हॅबिट्स आहेत, पण मी आता ट्राय करणार आहे त्या ओव्हरकम कशा करायच्या. मित्रांनो, त्याच्यानंतर एक गोष्ट आहे की आपण ना वाईट गोष्टी खूप लवकर अडॉप्ट करतो, त्या स्वीकारून घेतो, पण जेव्हा चांगल्या गोष्टी करायची, चांगली हॅबिट लावायची येते तेव्हा आपण ती खूप टाळाटाळ करतो आणि एका वेळेनंतर बोलतो की अरे कंटाळा आलाय, आपल्याकडनं हे नाही होत आहे, त्याच्यामुळे ती गोष्ट आपण गिव्हअप करतो. आणि जर तीच गोष्ट वाईट असेल तर ती आपण करायला एन्जॉय करतो, कारण त्याच्यामुळे आपल्याला प्लेजर भेटतो, आनंद भेटतो. चांगल्या गोष्टी कधी प्लेजरेबल नसतात, आनंददायी नसतात, पण त्या आपल्यासाठी गरजेच्या असतात, त्यामुळे त्या करणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, चांगल्या चांगल्या अशाच व्हिडिओ तुमच्यासाठी मी पुढे घेऊन येणार आहे, कारण माझ्या माझ्यामध्ये आता खूप असा आत्मविश्वास आला आहे, कॉन्फिडन्स आला आहे आणि खूप चांगलं वाटतंय जेव्हा आपला आपल्याला ज्या गोष्टी करायच्या असतात आणि त्या आपण करतो तेव्हा, त्यामुळे खूप चांगलं वाटतंय. तुम्ही सुद्धा तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्या करा, लोकांचा काही फरक नाही पडत, कारण आपण सक्सेस झाल्यावर लोकच आपल्याला अभिनंदन करायला येतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडली का नाही ते पण सांगा आणि तुमचे विचार तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर मला बर्थडे विश करायला, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला विसरू नका. धन्यवाद.